तुम्हाला ही पालकची भाजी खायला आवडत नाही म्हणून तुम्ही आहारातून पालकच खाणं सोडलं आहे का? तर असं अजिबात करू नका, कारण पालकचे आपल्या शरीरासाठी फार फायदे आहेत. डोळ्यांच्या हेल्थसाठी तर महत्त्वाचे आहेच, पण एच बी कमी झाला असला तर हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी पालक तुमच्या आहारात असणं फार गरजेचं आहे. तर आज आपण असाच एक हेल्दी ऑप्शन शोधला आहे, म्हणजे भाजी नाही आवडत तर तुम्ही असा कटलेट, कबाब किंवा टिक्की जे तुम्हाला म्हणायचं असेल ते बनवून खाऊ शकता. तर त्यासाठी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून कट करून घ्यायची. एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. सोबत बाइंडिंगसाठी मी इथं बटाटा आणि पोहे वापरणार आहे. तर बटाटा उकडून घ्यायचा आणि पोहे अर्धी वाटी पोहे भिजवून घ्यायचे. सोबतच आलं लसूण किसून घ्यायचं आणि तुम्हाला इतर काही वेजेस ॲड करायचे असतील जसं की बीट आहे, गाजर आहे, शिमला पण तुम्ही ॲड करू शकता आवडत असेल तर, किंवा कोबी, असं जे तुमच्याकडे अवेलेबल भाज्या असतील त्या तुम्ही कटलेट्समध्ये वापरू शकता. त्यांना हेल् ते जास्त हेल्दीसुद्धा बनतात आणि टेस्टलासुद्धा चांगले लागतात. तर इथं सगळे कट केलेल्या भाज्या एकत्र करायच्या. बाइंडिंगसाठी जे आपण बटाटा आणि पोहे भिजवून घेतलेत ते सुद्धा ॲड करायचे. आणि आता काही पावडर मसाले ॲड करणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं, तिखट घ्यायचं, गर थोडासा गरम मसालाही वापरायचा आणि चाट मसाला वापरायचा, हळद हळद टाकायची आणि सर्वात शेवटी लिंबूसुद्धा पिळून घ्यायचं. आणि हे सर्व मिश्रण हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं, कारण आपण जे मसाले टाकलेत ते सर्वत्र एकसारखे पसरले पाहिजेत, त्यामुळे टिक्कीला चांगली चव येते. तर हाताने चांगलं पसरून घेतल्यानंतर त्याचं गोल बनवायचे. आणि आता इथं बाइंडिंग इतकं छान झाले की मला यामध्ये तांदळाचं पीठ, बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घालायची गरज नाही वाटली. पण तुम्हाला जर वाटत असेल की थोडंसं अजून बाइंडिंग हवं आहे तर तुम्ही ते ॲड करू शकता. आणि बाइंडिंगसाठी तुम्ही शिजवलेला भातसुद्धा वापरू शकता. तर इथं असे मिश्रणाचे मी बॉल करून घेतले आणि थोडेसे चपटे बनवले, म्हणजे टिक्कींचा आकार दिला. आणि बाइंडिंग छान झालं असल्यामुळे माझ्या टिक्कीसुद्धा अशा पटपट बनवून तयार झाल्या आहे. तर आता डेकोरेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने मी ह्या टिक्कीजवरती अर्ध अर्धा काजू असतो तो चिकटवणार आहे, त्यामुळे दिसायलासुद्धा हे आपले कटलेट अगदी माउथ वॉटरिंग वाटतात. म्हणजे दिसायला जर आकर्षक दिसली गोष्ट तर आपल्याला खाण्याची इच्छा होते आणि हेल्दी गोष्टी थोड्याशा लोकांनी खावं असं आपल्याला वाटत असेल तर असं डेकोरेशन करायला काही हरकत नाही. तर मी सगळ्या टिक्कीजना असे काजूचे तुकडे लावून घेतले आणि आता टिक्की मी शालो फ्राय करणार आहे. त्यासाठी मी तेलासोबत थोडंसं बटर ॲड केलं, त्यामुळे टेस्टही छान लागते आणि फ्रेश कढीपत्ता टाकला आणि थोडीशी तीळ टाकले आणि सगळ्या टिक्कीज तव्यामध्ये ठेवून दिल्या आणि मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजूंनी छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या. एक दहा मिनटामध्ये आपल्या चांगल्या टिक्कीच क्रिस्पी होतात. तुम्हाला वरून कोटिंगसाठी जर रवा किंवा शेवया असतात, काहीही तुम्ही कोटिंगसाठी जे तुम्हाला आवडत असेल, थोडं क्रंची बनवायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. इथं तिळाचंसुद्धा छान कोटिंग आलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच टेस्टी प्लस हेल्दी रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हेच व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.